नमस्कार मित्रांनो, मी Haribhau Bonde, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत राहुल जाधव, आमचे भाचे. तर आम्ही जाणार आहोत आपल्या नेहमीच्या एक परिचित ठिकाणी, सगळ्यांचं परिचित. तर आजचा वार होता शनिवार आणि मी पण घरी होतो. आमचे भाचे राहुल भाऊ म्हणाले की चला मामा, आपण जाऊन येऊ, आज शनिवार आहे, दर्शन घेऊन येऊ. तर आमच्या भाच्यासोबत बोलता बोलता शिरसाळा फाटा आला. थोडं संध्याकाळचा टाईम होता म्हणून आज असं वाटते जरा रस्त्यानं पण जास्त वर्दळ नव्हती. लगेच 5 मिनटाच्या अंतरावर शिरसाळा देवस्थान आपलं आलं आणि आपले सबस्क्रायबर आपल्याला भेटले, भाऊ भेटले. कोणत्या गावचे आहे काही माहिती नाही, पण आपल्या चाहते आपल्याला हात देत होते. आणि पुढे आता आली गाडी आणि इथं झाला चक्का जाम भाऊचा. इथे मस्त आलूवडा गरम आणि दराबा नरम. आमचा भावड्या आता खुश आहे, कारण की भाऊची बदली आली आहे तिकडून रेल्वेतून मुंबईवरून भुसावळले. भाऊ खुश आहे. भाऊने घेतली हनुमंतासाठी एक माळ आणि आम्ही पटकन, बापरे, दुरून पाहिलं तर म्हटलं राहुलले, म्हटलं बापा गर्दी तर लई दिसते आहे. मग राहुल म्हणे मामा आपण अगोदर बाहेरून दर्शन घेऊ आणि नंतर जमलं तर मग रांगेत उभे राहू. बाहेरून दर्शन घेतलं. मग अजून चला हो रुपेश भाऊ, काय टाईम लावताय बाप्पा. रुपेश भाऊनं काय मागलं काय माहीत देवाले. माझ्या अगोदर आमच्या भाषानं बी दर्शन घेतलं, मस्त नमस्कार केला मी. आता मह्या आला नंबर आणि मी देवाला मागत होतो की आमचे व्हिडिओ जे पाहतात त्या लोकांना देवा असं हसत खेळत राहू दे.
बरं आहे ना भाऊ?
दादा कुठले?
जामनेर, वाकडी.
धन्यवाद. वाकडीचे भाऊ म्हणत होते, भाऊ तुम्ही आता व्हिडिओ चालू ठेवा, बंद नको करा, आमचा पूर्ण परिवार तुमचे व्हिडिओ पाहतो, आम्ही तुम्हाला लाईक करतो, सबस्क्राईब करतो. दर्शन झालं, आता आम्ही निघाले घराकडे. परत वाकडीचे भाऊ भेटले आणि म्हणे टाटा बाय बाय. भाऊ बाय बाय. आता आले आम्ही दराब्याच्या दुकानावर आणि भाऊने घेतला अर्धा किलो दराबा, शेव वगैरे मस्त. आणि कृष्णा भाऊ हात देत आहे तिकडून आणि दाबताय ते साबुदाण्याचे वडे. हो नाना, खाऊ नको रे बाबा, पाय रे भाऊ. तर चला मित्रांनो, आता जाऊ घरी. दराबा घेतलाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये कॉमेडी सहित. नमस्कार.